नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. बाजाराच्या सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आमच्या या व्हिडिओला आपण लाईक करा, त्याचबरोबर आमच्या युट्यूब चॅनलला आपण सर्वजण सबस्क्राईब सुद्धा करा. आज बाजारामध्ये पुन्हा 3 ते 4 रुपयाचा करंट जो आहे तो बघायला मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकता की जो एकदम बारीक गोटी माल आहे, या पूर्ण माल 100 ग्रॅमच्या आतमधला आहे. थोडा हलका खरडा सुद्धा मालामध्ये आहे. हा जो माल आहे तो 41 रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो विकला गेलेला आहे. 5 नंबरची रास आहे, 41 रुपये किलो. गोटी जी आहे ती बारीक विकली गेलेली आहे. त्याच्या वरचा जो माल आहे, वरची रास जी आहे ती साधारणतः 100 ग्रॅम, 125 ग्रॅम पर्यंतचा माल आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 100-125 पर्यंतची रास जी आहे ती साधारणतः 63 रुपये किलो प्रमाणे ही रास जी आहे ती विकली गेलेली आहे, 63 रुपये प्रमाणे. त्याच्या वरचा जो माल आहे त्या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकतो, 80 रुपये किलो प्रमाणे माल विकला गेला. माला साईज जी आहे ती एकदम मीडियम आहे आणि कलर पण मीडियम आहे. 80 रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो विक्री झालेला आहे. आणि यानंतर 1 नंबरची जी रास आहे, 1 नंबरची रास जी आहे ती 95 रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. हायएस्ट साईज मालामधली जी आहे ती 250 ग्रॅमची आहे. 250 ग्रॅमचा माल जो आहे तो 95 रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघू शकता जे एकदम कच्चे किंवा हिरवे माल येतात आहे तो साधारणतः 12 रुपये किलो प्रमाणे हा जो छोटा माल आहे 100 ग्रॅमच्या आतला तो 12 रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. त्यानंतर त्याच्या वरचा जो रास आहे ती साधारणतः 32 रुपये किलो प्रमाणे 4 नंबरची रास जी आहे ती गेलेली आहे. तुम्ही या ठिकाणी साईज बघू शकता, 32 रुपये किलो प्रमाणे ही रास गेलेली आहे. त्यानंतर त्याच्या वरची जी रास आहे ती 40 रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. माल पूर्णपणे काळा माल आहे, कच्चा माल आहे. 40 रुपये किलो प्रमाणे हा गेलेला आहे. त्याच्या वरचा जी रास आहे ती 48 रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. 48 रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. कलर वाली फुल शायनिंग वाली गोटी आहे. 45 रुपये किलो प्रमाणे ही गोटी जी आहे ती गेलेली आहे. मालात बारीक हलका माल पण आहे. आज छोट्या मालांमध्ये जास्त पद्धतीने आज करंट बघायला मिळाला, 45 रुपये किलो. त्यानंतर त्याच्या वरचा जो माल आहे तो 55 रुपये किलो. त्यानंतर त्याच्यावरची रास जी आहे साधारणतः 180, 190, 200 ग्रॅम पर्यंतचा माल आहे. हा माल जो आहे तो 65 रुपये किलो गेलेला आहे. आणि त्याच्यावरचा 75 रुपये किलो प्रमाणे माल जो आहे तो गेलेला आहे. ठिकाणी शेतकरी बंधूंना आपण बघू शकतात, हा जो माल आहे 100-125 ग्रॅम पासून ते 130-140 ग्रॅम पर्यंतचा माल आहे. हा साधारणतः 66 रुपये किलो प्रमाणे हा माल गेलेला आहे. मालाचा कलर चांगला आहे. 66 रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. याच्या वरचा जो माल आहे हा 99 रुपये गेलेला आहे. 3 नंबरची रास आहे. साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 99 रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. याच्या वरची जी रास आहे ती 115 रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. 115 रुपये. आणि जो एक नंबरचा माल आहे हा साधारणतः 150 रुपये किलो प्रमाणे हा जो माल आहे तो गेलेला आहे. मालाला कलर शायनिंग आहे. 150 रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी एकदम मोकळ्या हाताने या आपल्या मार्केटमध्ये, आपल्या मालाच्या क्वालिटीनुसार काय भाव चालला त्याची माहिती घ्या आणि त्यानंतरच आपला माल मार्केटला घेऊन या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप.